मुंबई मंत्रालयात सुधीर मुनगंटीवार मंत्री वने मत्स्य व्यवसाय यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय मुंबई येथे बैठक घेण्यात आली त्या बैठकीत मत्स्य विभागाचे प्रधान सचिव वेणुगोपाल रेड्डी आयुक्त मत्स्य अध्यक्षतेखाली मत्स्य व्यवसाय सोसायटी व मासेमारी समाज यांच्या समस्यांबाबत मंत्रालय मुंबई येथे बैठक पार पडली सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रालय मुंबई या ठिकाणी माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समाज आ, बाबत, बैटक पार पड़ी, या बैटी के भुजल ची करने, 15 किलो, 30 बाबत बैठक पार पडली या बैठकीमध्ये भूजल जलाशयातील मंडळा महामंडळाची स्थापना करणे पंधराशे किलो प्रति हेक्टरी उत्पन्नाबाबतची अट रद्द करणे बोटुकलीचे अनुदान लवकरात लवकर देण्यात यावे तसेच भुजल जलाशयातील महामंडळाचं मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी घेण्यात यावे अशा अनेक निर्णयावर बैठक पार पडली यामधील महाराष्ट्रातील भुजल जलाशयातील भोई समाज बांधवांना नवीन एक महामंडळ निर्माण होत आहे आणि माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली या निर्णयाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भोई समाजातून कौतुक व स्वागत केलं जात आहे या गेल्या सत्तर वर्षामध्ये या भोई समाजाकडे कोणतेही प्रतिनिधींनी लक्ष दिले नाही परंतु माननीय साम नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी या भोई समाजाच्या समाजाबाबत हा एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि यामुळे येथील भूई समाजाच्या आर्थिक सामाजिक राजकीय व व्यावसायिक विकासा विकास होण्याचा एक चांगला एक निर्णय लागला आहे आणि यामुळे यामुळे भविष्यामध्ये या निर्णयामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण भूई समाज बांधव हे माननीय नामदार सुधीरभाऊ भाऊ मुनगंटीवार यांच्या पाठीमागे उभे राहील कारण प्रत्येक वेळी या जेव्हापासून या मत्स्य विभागाचे शुद्ध हाती घेतले तेव्हापासून या समाजाच्या हिताकरिता वेळोवेळी भाऊने चांगले ऐतिहासिक निर्णय घेऊन या समाजाला प्रगती पथावर विकासावर नेण्याचा प्रयत्न केला आहे भविष्यामध्ये आम्ही संपूर्ण भूई समाज बांधव माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार व या शासनाच्या पाठीमागे आम्ही उभे राहू आणि या निर्णयामुळे आम्ही भाऊचं अभिनंदन स्वागत करू